पतसंस्था आपण स्थापन केली आणि आमचे सर्वांचे आशीर्वाद, मार्गदर्शक लाभलेले निरगुड सर आंबेगावचे नव्हे तर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री असेल, गृहमंत्री असेल, सर्वांचं जे आशीर्वाद लाभतो आम्हाला सर्वांना, ते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब हे आमचे मार्गदर्शक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्था स्थापन केली ताई. त्या आणि तुम्ही आले त्याबद्दल खोडद गावच्या वतीनं पतसंस्था जगदंबा माता असेल आणि परिवार असेल, तुमचं मनापासून हृदयापासून सर स्वागत करतो. तुमच्याबरोबर आलेले शिंदे असतील, काही बाकीच्या मॅडम असतील, त्यांचं सर्वांचं मी पतसंस्थे वतीने सर स्वागत करतो आणि आल्याबद्दल तुमचं मनापासून सर स्वागत करतो, सर स्वागत करतो.
पार्वतीबाई धोंडू डोके, सुगंध पांडुरंग शिंदे, कमल एकनाथ डोके, सरुताई दशरथ शिंदे तसेच सुशीला महादेव शिंदे औक्षण करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या जगदंबा माता ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचं आपण सुरुवात करत आहोत. सर्वांनी जोरदार पहिल्यांदा माझ्या मागे गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, आई जगदंबा माता. फुलसुंदर आपल्याला विनंती करतोय, आपण मंचावर जायचंय. आपल्या राजू शेठ फुलसुंदर यांच्या मातोश्री म्हणून लाभलेल्या डॉक्टर पल्लवीताई राऊत यांचा आपलं मनपूर्वक स्वागत. सर मनीषाताई गुलवे अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे रायचंद शिंदे साहेब यांचा. सौ शिंदे स्मिता रायचंद, जोरदार टाळ्या वाजवायच्या आपण यांच्या सन्मानासाठी. यांचा आयबीएन लोकमतच्या पत्रकार आहेत स्मिता रायचंद शिंदे.
DJ Ashish SK.
धन्यवाद. बाजीत हॉटेलच्या मालकीण आहेत सौभाग्यवती मंगली, सन्मान द्यायचा आपण. सौ गायकवाड स्मिता अस्मिता विकास, अस्मिता विकास गायकवाड आपल्याला विनंती करतो, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा. त्यानंतर RTO इन्स्पेक्टरला पटकन मंचावर यायचं. डोके अनुजा राष्ट्रीय सुवर्ण पदक वेट लिफ्टिंग मध्ये ज्या चिमुरडीने आपल्या खोडदेवाच्या चिमुरडीने नाव कमवलेलं आहे, कुमारी डोके वैष्णवी मच्छिंद्र, जोरदार टाळ्या केलं आपलं संपूर्ण गावाकडनं आणि जगदंबा माता ग्रामीण उर्मिला रवींद्र आदर्श शिक्षिका सौ वाजे उर्मिला रवींद्र, नंतर आदर्श शिक्षिका सौ पटाणे दीपश्री सन्मानाचा स्वीकार करायचा.
आणि प्रत्येकाला विनंती करतो, महिला भगिनी खूप गरजेचं आहे. आपल्या किल्ल्याचा महिमा घरोघरी पोहोचला पाहिजे आणि किल्ले काय काय आणि कसे कसे बांधलेत आपल्या शिवाजी राजांनी हे पण जाऊन बघा, ठीक आहे. तुम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या सौभाग्यवती किरणताई वळसे पाटील यांचं ते शुभ असं आगमन झालंय. आपलं मनपूर्वक मन
समोर सगळ्या समोर पाहिजे.
ग्रामीण विकास सहकारी पतसंस्थेच्या वतीने ते करण्यात येत आहे. सरपंच, उपसरपंच तसेच मंचावर असलेल्या सर्वच महिला भगिनींना विनंती करतो, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. सरपंच तसेच सर्व महिला भगिनींच्या वतीने इथे सन्मान होत आहे किरणताई वळसे पाटील यांचा. धन्यवाद.
समोर पहा इकडे ताई.
आणि किरणताई आणि सौ राजगुरू हेमलता शिक्षिका हा पुरस्कार आहे.
समोर पहा इकडे समोर.
सौ राजगुरू हेमलता बाळासाहेब गुणवंत आणि डॉक्टर महालक्ष्मी डेअरीच्या आपल्याला विनंती करतो की दीदी थोडस मागे. हा ठीक आहे. गुगळे सौभाग्यवंत शेलोत सौभाग्यवती वैशाली स्वरूपचंद शेलोत आपला शेलोत आपल्याला विनंती करतो, आपण मंचावर आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. जगदंबा ग्रोसरीच्या मालकीनबाई बेल्लेकर सविता संदीप आपल्याला विनंती करतो की आपण ललिता रवींद्र आपणा ज्या ज्या महिला बहिणीचं नाव घेतलं त्यांनी मंचावरून आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. देवांश मेडिकलच्या मालकीनबाई आहेत स्नेहल देवीदास गायकवाड. सर्व महिला बहिणीचा आपण सन्मान का करत आहे? आपला संसार सांभाळून आपल्या व्यवसायामध्ये देखील नाव कमवलेलं आहे, बरोबर आहे की नाही? त्यासाठी त्यांचा सन्मान होत आहे. सौभाग्यवती किरणताई दिलीपरावजी जेंट्स टेलर ताई लोणकर आपल्या आपल्याला देखील विनंती करतो आपण मंचावर आपल्या अंगणात कृषीधन कृषी सेवा केंद्राच्या मालकीनबाई जे सुंदर फूड कॅफे आहे शेतकरी पेरू हा सन्मान सोहळा.
समोर पहा इकडे समोर.
नागापूरचे सरपंच सौभाग्य सन्मान होतो. या सन्मानाचा आपण घेतो. पुढील बक्षीस वितरण 10 पैठण्या वाटण्यात दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. स्वागत.
हॅलो केलं आणि त्या निमंत्रणाचा मान ठेवून आपण सर्वजण भगिनी या ठिकाणी.
नवरत्नाचा आतेबाईंच्या गळ्यात, आतेबाईंच्या पोटी जन्मले हिरे, पाटलाच्या मोठे मोठे सूर्य, सूर्यासमोर उभी पूज तुळशीत निघाला कळस, कळसात निघाला गाभा, गाभ्यात निघाला हत्ती. याचं नाव आहे रावाची. किती पुराला लाड माडी वाली तीन झाड माडी गुलाबाचं झाड, गुलाबाचं झाड काळी कमान कमानीत निघाले गहू गव्हाच्या पोटी पांजण भाऊ. एक म्हणतो तीर्थ, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो गुढी घेऊ, एक म्हणतो नांगरा जाऊ. नांगरा जाऊन घेतलं पैशाचं पीठ, पिठाची केली रोटी. चला जाऊ श्री मंगलमूर्तीच्या भेटी. श्री मंगलमूर्ती जळा श्री गणपतीने वाजवली टाळी, समोर आता हनुमंत बळी. हनुमंत बळसी या परसाद घेतोय त्याला. चला जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरात शिवशंकराची पिंडी, गाडी राम लक्ष्मणाची दिंडी. राम लक्ष्मणाच्या दिंडीचा ऐकू करता जेजुरीचा घोडा उभा होता.
जेजुरीच्या घोड्याने सोडलं सोग भुलेश्वर काळसा उभं भुलेश्वर काळसा नेलं ते चित्र लक्ष्मण नारायण धाडलं पत्र. पत्र ऐकून गेले महादेव बागात पुण्याची पार्वती रागात. पुण्याच्या पार्वतीचा हात भरलं चुड्यानी पाहून ज्ञानोबा जोडे ज्ञानोबाच्या खांद्यावर बुक्क्याचं पावलं ब्रह्मविष्णू पाहा लावलं. ब्रह्मविष्णू पशी आलती अनुसया ऋषी. या ऋषीची जळत होती दुनिया आली स्वपन मुक्तबाईची बोलावणी. स्वपन मुक्तबाईनी केली गाय जरा चैतन्य बाबाच्या पायी. चैतन्य बाबाच्या देवळात साधू संतांचा रथ. हे साधू संत बोल कार्तिक स्वामीला चला. कार्तिक स्वामीचं नाही पाहायचं सयांना मुख दारी तुळस समुख तुळशीची माती श्रीकृष्णाच्या हाती. श्रीकृष्ण मेवाना भीमा अर्जुन पावना. ह्या पावण्याची बाळपंथी पांडवाची खेळ पंथी पांडवाची काममुखी याच्या राम राम. या साहेब बोलतील पंढरपूरला जाऊ आणि विठ्ठलाचं दर्शन घेऊ.
कहा से आते? कसली डेंजर, केवढं नाव घेतलं, जोरदार टाळ्या माझ्या आजीसाठी. हळूहळू चला डिंपल, हळूहळू या तुम्ही, हळूहळू या. हात करा असा, हात इकडं, हात करा, अगं हात करा इकडं असा. हा वा वा, एकच नंबर, वा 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 वा, चला चला चला, एकच नंबर सर्व मातांसाठी. तसं पाहिलं इकडे तोंड करून उभे राहा, हा इकडे तोंड करून उभे राहा. बरं, सर्वांनी एकदा मोठ्याने मला सांगायचं, हा आपला जगदंबा माता ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने आयोजित, इकडे नाही, इकडे नाही, हा कार्यक्रम आपण आतापर्यंत तुम्हाला कुणाला बोर झालं का? आवाज होता, बोर झालं कुणाला? इकडे तिकडे जात असतात, वेगळा अर्थ काही घ्यायचा नाहीये. मला तुम्हाला फक्त निखळ आनंद देण्यासाठी संस्थेने मला इथे बोलवलेलं आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वांनी, संचालक मंडळींनी सर्वांनी मला इथे फक्त तुमच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी इथे बोलवलं होतं. त्यातूनही काही चूक झाली असेल तर मी तुमचा नातू, तुमचा दीर, तुमचा भाचा या नात्याने मला सर्वांनी माफ करावं, तुमचा भाऊ या नात्याने मला सर्वांनी माफ करावं. काही चुकलं माकलं असेल तर पदरात घ्या. आई जगदंबच्या या कृपाआशीर्वादाने पुनीत झालेली खोडदभूमी आणि जगदंबा माता ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या आयोजनातून हा महिलांसाठी उत्सव, महिलांचा खेळ, असंख्य बक्षिसांचा, तसेच हळदी कुंकू समारंभ आणि ज्या ज्या महिलांनी आपल्या जीवनामध्ये सुंदर असं कार्य केलेलं आहे त्याचा गौरव करण्यासाठी हा गौरव सोहळा इथे ठेवला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहत आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनस्वी आणि मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. असंच प्रेम सदैव राहू द्यात आणि या सर्व माझ्या तरुणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. तुम्ही सर्वजण आलात. हा माझ्या नोटा तिथे ठेवून जा, नाही तर घरी घेऊन जा. लगेच गॉगल बिगल घेऊन घेत जायचं. हा ओके, चला आता आपण लगेचच बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करणार.
लोणकर, शिल्पा विवेक निंबाळकर, कल्याणी नितीन गाडेकर, सुवर्णा सिद्धेश तांबे या सर्व माता मध्ये कोणी उठू नका, पाठीमागच्या बाजूने ताई वाण वाटपाला घरी जाण्याची सोय नसेल त्यांना आपण त्यांच्या घरी सुरक्षित सोडू.
थोरात, त्याचप्रमाणे आपण व्यासपीठावर उपस्थित आहात, आपला या ठिकाणी सन्मान होतोय देत आहे. कृपया भगिनी वर्गांना नम्रतेची विनंती आहे, वाण घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. ज्यांना दिले मागच्या बाजूला आपल्या घरी सुरक्षित पोच केलं जाईल. मी नामोल्लेख करतो सुवर्ण या.
एक मिनिट, सगळे समोर पहा.
ज्यांचा पैठणीमध्ये विजेत्या भगिनी आहेत.
ताई समोर. एक मिनिट.
एक शूटिंग करा. हा, सर्वांनी हात वरती असं असं करायचं हो, लगेच नका खाली करू. सगळ्यांनी सगळ्यांनी हात वरती करा असा. वा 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 वा, किती छान दिसतंय ना. वा वा वा. आता दुसरा हात वरती करा. दोन्ही एकत्र हो, लगेच दुसरा मध्ये हात खाली नाही करायचा. दोन्ही हात वरती. एकच नंबर, किती छान. हे कसं वाटतं माहिती हो? लगेच खाली करू करा उलटी. हा, एकच नंबर. हे कसं वाटतं माहिती का? झाडासारखं वाटतं, बरोबर की नाही? झाडं आपल्याला सावली देतात. आम्ही आमच्या अमरवाडीतले सगळ्या मामा इथे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत खरमाळे परिवारातील. लक्ष दे. का माहिती का शाबासकी? ही शाबासकी तुम्हाला पहिला हार, जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. पहिला हार, पहिला हार. गॉगल, गॉगल नंतर कॅप, जोरदार टाळ्या. हे हे कॅप नंतर शाल आणि त्यानंतर काठी, शाल नंतर काठी. अरे बाप रे, एक काठी इथं थांबा. एक नंबर, हळू हळू हळू. 2 नंबर, 3 नंबर, 2 नंबर, 1 नंबर, 1 नंबर आणि 2 नंबर आले तर हे 1 आणि 2. हा मारता काय आता? पण येऊ नाही तर नाही येऊ, पण मला खेळायचंय. नारेगावच्या स्टँडवर मिळाल्या, नारेगावच्या स्टँडवर भेटला. गोव्यावरनं आलेल्या होत्या, गोव्यावरनं.
ताई समोर इथे.
कार्यक्रम सुरू आहे. रोज एक हळदी कुंकू करतो. 700 ते 800, कधी 1800 1500 महिला आहेत. आम्ही जेवण देतो आणि एक स्टीलचा डब्बा गिफ्ट म्हणून देतो.
असं बऱ्याच वर्षापासून आमचं हळदी कुंकू सुरू आहे आणि माझं नशीब की मला पुन्हा अशा हळदी कुंकाला यायला मिळालं जिथे भरपूर प्रमाणात महिला आल्या. मी सगळ्यांना संक्रांतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि संयोजकांनी, आयोजकांनी मला बोलावल्याबद्दल धन्यवाद देते. जुन्नर तालुक्याचे 14 गावं नेहमीच आमच्या स्मरणात आणि स्मृतीत राहतील एवढे सुंदर ते गाव होते. त्यामुळे तुम्ही बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, thank you. आणि आता रजा घेते.